sugran करते संसार सुखाचा.
ब्रेकनंतर वाघमारे मसाले प्रस्तुत sugran तुमचं पुन्हा एकदा स्वागत आणि आता आपल्यासोबत आहेत शेफ तुषार. हाय तुषार.
हाय योगिनी. sugran मित्रमैत्रिणींना तुषारचा नमस्कार.
शेफ, आपल्या ख्रिसमस स्पेशल वीकमध्ये केक्स झाले आणि त्याच्यानंतर मॉकटेल्स झाले, सो आज काय स्पेशल तयार करणार आहोत?
आज मफिनचा एक प्रकार मी दाखवणार आहे आणि त्याचं नाव आहे choco muffins.
Wow, choco muffins पाहणार आहोत आपण आता. तयारी आम्ही करून घेतो, साहित्य तुम्ही लिहून घ्या.
choco muffins साहित्य: मैदा पंच्याहत्तर ग्रॅम, चोको पावडर दहा ग्रॅम, बेकिंग पावडर पाव चमचा, बेकिंग सोडा एक चिमूट, बटर साठ ग्रॅम, कस्टर्ड शुगर पन्नास ग्रॅम, सोडा एक छोटी वाटी, व्हॅनिला इसेन्स एक चमचा, ॲप्रिकॉट जॅम आवश्यकतेनुसार, चोकोज आवश्यकतेनुसार.
चोको मफिन्सचं साहित्य तुम्ही लिहून घेतलं असेल. मस्त तयारी झालेली आहे chef, I am so excited.
Bowl घे एक. मैदा सेवन्टी फाय ग्रॅम्स,
दुसरं म्हणजे शेफ, आत्तापर्यंत आपण पाहतोय या सगळ्या बेकरी आयटम्समध्ये प्रमाण खूप इम्पॉर्टंट आहे.
एकदम खूप महत्त्वाचं आहे. Ten grams choco powder, baking powder one fourth tablespoon, एक पिंच फक्त बेकिंग सोडा. आणि हे जे मिश्रण आहे ना, हे कोरडं मिश्रण आपण पहिल्यांदा मिक्स करून घेऊया.
ओके,
हा झाला आपला बाउल नंबर वन. आपण बाजूला ठेवूया थोडासा बाउल, ह्या साईडला घे. या बाउलमध्ये sixty grams butter, custard sugar fifty grams. ब्लेंडरनी आपण एकदा मस्त मिक्स करूया आहे.
बटर आणि शुगर आपण ब्लेंड करून घेतलं आहे चांगलं.
येस.
सोडा आहे तो आपण एक छोटी वाटी खरं तर पहिल्यांदा मिक्स करायचं आहे. आणि हे मिक्स केल्या केल्या ह्याच्यामध्ये जे आपण ड्राय करून घेतलेलं आहे ते मिक्स कर. आणि इथे व्हॅनिला इसेन्स आहे, आपण एक टेबल स्पून घेतला आहे तो तो सगळा मिक्स कर.
ओके. शेफ, सोडा घालणं मस्ट आहे का?
चेहऱ्यावर एक डागही सहन करू नका. आजच वापरा निशा हर्बल वांग ऑइल आणि वांग स्पेशल लेप.
सोडा आणि काय होतं की आपण जेव्हा हे मफिन्स करतो ना तेव्हा ते खूप छान फ्लफी असे होतात.
ओके.
सो तो फील खूप छान येतो खायला, म्हणून आपण मुद्दामून ते मिक्स करतोय. पुन्हा एकदा आपण ब्लेंड करून घेऊया. आणि आपल्याला हे मायक्रोवेव्हमध्ये करायचं आहे, त्याच्यामुळे ॲज रेग्युलर वन एटी डिग्रीवरती प्रीहीट करून घ्यायचं आहे मायक्रोवेव्ह. आणि मफिनचं जे पात्र आहे ते आपण घेऊया. त्याच्यात जे आपण मफिनचे कागदाचे आपण जे मोल्ड्स घेतलेत ते ह्याच्यात ठेवून दे. परफेक्ट. म्हणजे आपण सहा मफिन्स होतील ह्या प्रमाणात हे मिश्रण घेतलेलं आहे.
हो.
आणि पुन्हा एकदा आपण मफिन्स पात्रात जेव्हा भरतो तेव्हा फक्त ते अर्धेच भरायचे आहेत, कारण ते मस्तपैकी फुलतात. आता हे सेट करूया आपण वन एटी डिग्रीला आणि एक फॉर्टी फाय मिनिट्स आपण बेक करून घेऊया.
ख्रिसमस स्पेशल आपण सगळे बेकिंग आयटमच पाहतोय, सो हे बेक होण्यापर्यंत थांबावंच लागणार आहे. काय करणार? चला तर मग या मधल्या वेळामध्ये साहित्य आणि कृती लिहून घ्या.
choco muffins साहित्य: मैदा पंच्याहत्तर ग्रॅम, चोको पावडर दहा ग्रॅम, बेकिंग पावडर पाव चमचा, बेकिंग सोडा एक चिमूट, बटर साठ ग्रॅम, कस्टर्ड शुगर पन्नास ग्रॅम, सोडा एक छोटी वाटी, व्हॅनिला इसेन्स एक चमचा, ॲप्रिकॉट जॅम आवश्यकतेनुसार, चोकोज आवश्यकतेनुसार. कृती: प्रथम मिक्सिंग बाउलमध्ये मैदा, चोको पावडर, बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा घेऊन मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घ्या. आता दुसऱ्या मिक्सिंग बाउलमध्ये बटर आणि कस्टर्ड शुगर बीटरच्या सहाय्यानं व्यवस्थित ब्लेंड करून घ्या. आता तयार मिश्रणात सोडा, पहिल्या बाउलमधील मिश्रण आणि व्हॅनिला इसेन्स घेऊन मिश्रण पुन्हा एकजीव करून घ्या. आता तयार मिश्रणात सोडा घालून पुन्हा बीटरच्या सहाय्यानं व्यवस्थित ब्लेंड करून घ्या. आता हे मिश्रण मफिन्स कपमध्ये भरून एकशे ऐंशी डिग्रीच्या तापमानावर पंचेचाळीस मिनिटं बेक करा. आता तयार मफिन्स ॲप्रिकॉट जॅम आणि चोकोजने गार्निश करा. अशा प्रकारे चोको मफिन्स तयार.
यम्मी choco muffins तयार आहेत. शेफ, तुम्ही किती क्यूट सजवलंय त्यांना. ॲप्रिकॉट जॅम आणि चोकोज यांनी सजलेले चोको मफिन्स माझ्यासमोर असे गरमागरम येऊन तयार झालेले आहेत. वाव, क्यूट दिसत आहेत एकदम. म्हणजे
<laughs>
हम्म सुपर. तो एक तर जॅम जो तुम्ही लावलाय तो सगळ्यात पहिले लागला, चोकोज आणि त्याच्यानंतर हे चोको मफिन्स. अमेझिंग टेस्ट लागते, खूप सही.
स्पेशली आपण हेच मफिन्स जे आता आपण ओ टी जीमध्ये केले किंवा मायक्रोवेव्हमध्ये करतो, तेच पुन्हा मी सांगतोय की आपण हेच पदार्थ, ह्याच रेसिपीज आपण कुकरमध्ये देखील करू शकतो, मफिन्स पण करू शकतो आणि खूप सोप्या पद्धतीने ॲज रेग्युलर की आपण फक्त पाणी न घालता खालती जाडं मीठ घालायचं, त्याच्यावरती एक वाटी ठेवून मग आपण जे पात्र घेतलेलं आहे मफिन्सचं ते ठेवायचं आहे आणि झाकणाचं गॅस्केट आणि शिट्टी काढून ते पंचवीस ते तीस मिनटं आपण शिजवून घ्यायचेत आणि फक्त चेक करायचं आहे की ते झालेत की नाही, नाही तर पुन्हा दहा मिनटं शिजवून घ्यायचेत.
मफिन्स पण करू शकतो. ओ हम्म,
सो हार्डली फॉर्टी मिनिट्समध्ये कुकरमधले मफिन्स पण तयार होतात.
क्या बात है ना मैत्रिणींनो, आपल्याकडे ओव्हन मायक्रोवेव्ह असला नसला काय, हाय काय नाही काय, कुकर आहे ना ते महत्वाचं. Thank you so much chef, इतकी छान डिश आमच्यासोबत शेअर केल्याबद्दल.
Thank you.
मैत्रिणींनो, या ख्रिसमस स्पेशल वीकमध्ये मस्त मस्त बेकरी आयटम्स तयार होत आहेत. यातला एखाद दुसरा जरी तुम्ही घरी करून पाहिलात ना, घरचे जाम खुश होणार आहेत. सो नक्की करून पहा आणि कसे झाले ते आम्हाला नक्की कळवा. त्यासाठी आमचा पत्ता आणि ईमेल I D लिहून घ्या.
Sugran, Saam T V, Sakal Bhavan, C B D Belapur, Navi Mumbai चार शून्य शून्य सहा एक चार. आमचा email sugran at the rate saam T V dot com.
चला तर मग आज आपण इथेच थांबूयात. उद्या पुन्हा भेटूयात पुढच्या भागात. तुम्ही पाहत राहा वाघमारे मसाले प्रस्तुत sugran. नमस्कार.
sugran करते संसार सुखाचा.